शेळीपालनातली ही सगळ्यात मोठी अडचण आहे, शेळी गाभडणं. काय होतं, महिने पूर्ण होण्याच्या अगोदर शेळी पिले फेकून देते आणि ह्या पिले फेकल्याच्या नंतर डायरेक्ट पाच सहा महिने केलेली मेहनत वाया जाते. मग ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला शेळी गाभडण्याची पाच कारणं शिकायची. बाबा आपली जी शेळी आहे कोणती बी जात असो, मग ही गाभडती कशामुळं? म्हणजे चलता चलता शेळी डायरेक्ट पिले फेकून देते आणि आपली जी काही चार पाच महिन्याची मेहनत आहे ती पाण्यामध्ये जाते. नमस्कार, माझं नाव सतीश रणेर, तुम्ही पाहताय आधुनिक शेती युट्यूब चॅनल आणि हा आपला आधुनिक शेतीचा शेळी पालनाचा पूर्ण फार्म आहे. इथं सगळ्या जातीच्या शेळ्या तुम्हाला पाहायला भेटतात. आता ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे गाभडण्याची कारणं पाहूया. नंबर एक कारण, पहिलं कारण म्हणजे आपल्या खांडामध्ये असलेली दाढ शेळी. दाढ शेळी म्हणजे मारणारी शेळी. असं तुमच्या खांडात एखादं जनावर असते, त्याला दुसऱ्यानं ना पाणी पिलेलं देखवत ना तिला चारा खाल्लेला देखवते, ते धडाधड दुसऱ्या शेळीला मारत चालते. उदाहरण सांगतो, आता आपल्या याच्यामधली ती बिटलची जी शेळी आहे तिला अजिबात दुसऱ्या शेळीचं सहन होत नाही. ती काय करते, चरता चरता जर चारा खायला दुसरी शेळी आली भडेल कोण दोन्ही शिंगानं तिला धडक मारते. अशा टायमाला जर आता तुमचं उदाहरणार्थ, आता ही आपली गाभण शेळी आहे बिटलची, ही आपली बिटलची गाभण शेळी आहे. आता हिच्या पोटामध्ये हे पिल्लू, बरोबर आहे. आता जे काही एक दोन पिल्ल हिच्या पोटामध्ये येतात, हिचे महिने जवळपास चार होत आले. तर आता ह्या शेळीला जर चारा खाता खाता त्या जर शेळीनं धडेल कोण जर पोटामध्ये धडक मारली तर होतंय काय माहितीये का, इथं गर्भपिशवीला जबर आघात होतो, मार बसतो. आणि जर आघात झाला, मार बसला, पोटाच्या आतमधलं बॅलन्स बिघडलं, इन्फेक्शन झालं तर शेळी लगेच पिले बाहेर फेकते. गर्भपिशवीचं तोंड ओपन होत आहे आणि तुमचे पिले सगळे बाहेर पडतात. मग ते काय तीन साडेतीन महिन्याचे, दोन महिन्याचे किंवा एखादी डिलिव्हरीला जवळ आलेले असते, काही पिलेला केस आलेले असतात, काही पिलेला केस आलेले नसतात, सगळे पिले बाहेर पडतात. तुमचं सगळं जे काय चार पाच महिन्याचं जे काय जमा केलेलं ते इथलं मेहनत आहे सगळे पाण्यात. म्हणून याच्यावर उपाय काय, तसं जे दाढ जनावर आहे एक तर त्याच्यावर लक्ष ठेवायचं, नाही तर मग त्याला डायरेक्ट बांधून ठेवायचं बाजूला. आता ह्याच्यातल्याच दोन पलीकडे टाकले आहेत बघा, दाढ ज्या शेळ्या आहेत त्या त्या पलीकडच्या कप्प्यामध्ये. म्हणून हा पहिला उपाय, पहिलं कारण लक्षात आलं का तुमच्या? नंबर दोनचं कारण, दुसऱ्या कारणामध्ये आपण शेळ्या सोडतो बाहेर चरायला. आता प्रत्येकाला बंदिस्त करणं शक्य नाही, जनावर जातात बाहेर चरण्यासाठी. मग चरायला जनावर सोड्या धुऱ्यावर, बांधावर, आपल्या पांदीला वगैरे चरतात. आपल्याकडं प्रत्येक जण तणनाशक वापरायले, प्रत्येकाच्या धुऱ्यावरती गंजर गवत किंवा इतर गवत काढण्यासाठी ते आता काढून हे ते नीट करण्यापेक्षा लोक डायरेक्ट फवारण्यात तणनाशक मारलेत, मारलेलं तणनाशक. आता तुम्हाला माहिती आहे का ह्या धुऱ्यावर तुम्ही शेळ्या चरायला नेल्यावर त्या धुऱ्यात कोणी तणनाशक मारलं का नाही माहित नसतंय. जनावर तणनाशक खातात, वेगवेगळ्या कंपन्याचे भारी भारीचे तणनाशक मारल्यामुळे ते गवत तर जळायले, पण तुमची शेळी जी आहे ती हिरवं वल वाळलं सगळं खाली, आणि ते तणनाशक पोटामध्ये गेल्याच्या नंतर तुमची शेळी पोटातले हाय ते पिले फेकून देते. तुम्हाला दाखवतो मी हा, एकच मिनिट. हे बिटलचं पाटरू, हे हे केवळ माझा अंदाज, हे मस्तपैकी साडेतीन महिन्याच्या आसपास गाभण होतं. आणि गाभण असलेलं पाटरू हे बघा, दूध दूध सुद्धा आले बरं का याला. हे हे पाठरू काय झालं, हे बघा दूध गाभडलं मागच्या महिन्यामध्ये गाभडलं. कारण काय, काहीच नाही, कोणी मारलं नाही, काय नाही, पण ते बाहेर आता शेळ्या चरायला जातात ना बाहेर, तर चरायला गेल्यामुळे ते तणनाशक खाल्ल्यामुळं औषधामुळे गाभडू शकते. हे दुसरं कारण. नंबर तीनचं कारण बघा, बारा महिने सारखे नसतात, कधी उन्हाळा, कधी हिवाळा, कधी पावसाळा, वातावरण बदलतंय, सगळ्या गोष्टी बदलतात. जनावराला ताप येऊ शकते, कशामुळे बी येऊ शकते ना, सर्दी झाली, ताप आला किंवा अजून काय कारण झालं, वातावरण बदललं, सगळ्या गोष्टी ढग आले, ताप येऊ शकतो. जनावराला जर चलता चलता ताप आला आणि तापाची जर गोळी तुम्ही वेळेत नाही दिली किंवा शरीरामध्ये ताप जास्त वेळ जर राहिला तर गाभण जनावर त्याच्या पोटातला जो गर्भ असतो तो फेकून देते, ते ठेवत नाही पोटामध्ये. म्हणजे ताप आल्यामुळे तुमची शेळी शंभर टक्के गाभडू शकते. मग ताप कशामुळे आला हे तुम्हाला शोधावं लागेल, येऊ द्यायचा नाही. गाभण जनावरांच्या काळजी मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, आपल्या ट्रेनिंग मध्ये बी पदशीरपणे सांगितलंय की जनावराला ताप येऊ नये किंवा काय नेमक्या काळजी घ्यायच्या गाभण जनावरांच्या, तिथे एकवीस दिवसाच्या कोर्समध्ये सांगितलेले तुम्हाला सगळं काही, ह्या सगळ्या गोष्टी. आणि त्या कोर्स संदर्भात रामेश्वरला फोन करा, इथे नंबर दिलेला आहे मी. तर हे तिसरं महत्वाचं कारण आहे. आता हे चौथं कारण खूप महत्वाचं आहे. चौथं कारण काय, ह्या माझ्या शिरोहीच्या ज्या दहा शेळ्या आहेत ह्या सोडता बाकीच्या सगळ्या जातात चरायला, म्हणजे आपल्या अर्धबंदिस्त स्वरूपामध्ये ज्या चरायला गेलेल्या शेळ्या आहेत त्या गेलेल्या शेळ्या आता पाणी कुठे पिणार दुपारच्या टायमाला, जिथं भेटलं हौदात किंवा खड्ड्यात त्याच्यात त्याच्यात चलता चलता शेळी पाणी पिऊ शकते तहान लागल्यावर. मग आपल्याकडं उन्हामध्ये, हस्ताच्या उन्हामध्ये किंवा उन्हाळ्याच्या टायमामध्ये कुठेतरी डबक्यात किंवा हौदामध्ये जर गरम पाणी झालेलं असेल, हस्ताच्या उन्हामध्ये चलता चलता बाहेरचे डबके बी गरम होतात बरं का, गरम पाणी जर पिण्यात आलं तुमच्या शेळीच्या की शंभर टक्के तुमची शेळी गाभडणार. आणि त्याच्यामुळे हस्ताचं ऊन जे म्हणतात का ते सगळ्यात जास्त जहरी असते शेळी पालनामध्ये, तर ते लक्षात ठेवायचं. हस्ताच्या उन्हामध्ये जर समजा तुमची शेळी बाहेर पाणी पिली किंवा जाऊ द्या ना बाहेर कोणाचं तरी डबकं होतं किंवा एखाद्या हौद आहे त्या हौदातलं पाणी गरम झालं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, तुमच्या शेळीनं ते पाणी पिलं की शंभर टक्के तुमची शेळी गाभडी म्हणून समजायची. म्हणून गरम पाणी पिऊ द्यायचं नाही. पाचवं आणि सगळ्यात महत्वाचं कारण शेळी पालनातलं बघा काय होतं. आता उदाहरण सांगतो, हे पाठरूळ आहे माझं, आता हे पाठरूळ माझं येलं, येल्याच्या नंतर हे मस्तपैकी पिलू टाकलं, आता एका दिवसांनी येणार आहे, तर येल्याच्या नंतर पिलू टाकलं, पिलू टाकल्याच्या नंतर जार पडला, जार पडला मस्तपैकी दोन तीन दिवस ते पिलू दूध पेते होते. शेळी पाठीमागून घाण सोडत असते बघा, हिच्या शेपटीला सारखी सतत तुम्हाला घाण पाहायला भेटते एक चार पाच दिवस तरी. मग ही घाण म्हणजे ज्या पिशवीमध्ये जी काय राहिलेली शिल्लकची घाण असती ती निघत असती. मग ह्या डिलिव्हरीच्या वेळेला जर ह्या जनावराची पोटातली पिशवीतली घाण जर सगळी निघाली नाही, काही जर घाण इन्फेक्शनची जर मध्ये शिल्लक राहिली तर दुसऱ्या वेळेस तुमच्या शेळीची गर्भधारणा नीट होत नाही. आता याचं उदाहरण सांगतो, काही काही शेळ्या परत परत गाभडतात. काही काही जण म्हणतात सर आमची शेळी आहे ना पुन्हा आठ दिवसाला गाभडी, चार दिवसाला, म्हणजे पुढच्या वेताला पण तिसऱ्या वेळेस पण गाभडी, म्हणजे हे व्हायलंय.
कारण आज एक गाभडी की पुन्हा काही दिवसांनी गाभडी, तुमच्या शेळीची पिशवी स्वच्छ झाली नाही. गर्भपिशवी जर क्लीन असेल तर मग यासाठी काय करायचं सर, ह्याच्यावर उपाय बघा, लक्षात घ्या. सगळ्यात महत्वाचं, आज शेळी मग येली, आता समजा ह्या shelichi delevery झाली, शेळी येली की शेळीला पिशवी स्वच्छ होण्यासाठी गोळ्या भेटतात, इनोलॉन, एक्झापार किंवा जार पडणारे जे औषध असते का ते औषध चार पाच दिवस द्यायचं. दिल्याच्या नंतर तुमच्या शेळीच्या पोटातली जेवढी घाण आहे ती सगळी निघून जाते आणि पुन्हा गर्भधारणा होण्यासाठी शेळी शिक. आता उदाहरण तुम्हाला डेमो देतो, इकडे या, दुसऱ्या वेळेस अडचण येत नाही. आता ही जी बिटलची शेळी आहे माझी, तुम्हाला मी दाखवतो, ही बाजारातून आणली होती ना. बाजारामध्ये बुवानं काऊन इकली माहितीये का, गाभणच राहीना म्हणला बुवा. ही काय करायली म्हणला, पुन्हा पुन्हा माझ्यावर आली. आता ही माझ्यापाशी नंबर एक आता सध्या गाभण आहे जनावर, पोटामध्ये पिल्लू आहे, कासाला पण लागायली, हे बघा कासाला आता सुरुवात झाली याची. आणि हे जनावर राहत नव्हतं, काऊन तर पिशवीची स्वच्छता झालेली नव्हती. मी आणलं, पदशीरपणे पिशवीची स्वच्छ करून घेतली, डिवर्मिंग केलं, तिला मिनरल मिक्सचर काही खनिज दिले आणि त्याच्यानंतर आता तुमच्या पुढे रिझल्ट आहे, ती शेळी आता नंबर एक गाभण आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी. आता ही खरपडी झालेली होती, हिच्या बी ह्याच्यात ह्या बांड्याच्या संदर्भात बी एक प्रॉब्लेम होता. तर असे आधुनिक शेती फार्मवरती शेळी पालनातले बारकावेचे प्रयोग केले जातात, छोटे छोटे, म्हणजे जे तुम्हाला अडचणी येणार आहेत. मग चाऱ्याच्या बाबतीत असो, औषधाच्या बाबतीत असो, गाभणच्या बाबतीत असो, पिल्लांच्या बाबतीत असो, सगळ्या गोष्टी. आणि हा अनुभवाचा खजिना तुमच्यासाठी मी उपलब्ध करून देतो ट्रेनिंगच्या माध्यमातून. आणि लक्षात ठेवा सर्वांसाठी, सव्वीस जानेवारी पासून ऑनलाईन सगळ्यात मोठं ऑनलाईन ट्रेनिंग सुरू व्हायले सव्वीस जानेवारी पासून. पाचशे रुपयामध्ये ऑनलाईन आहे, चौदाशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला जर घ्यायचं असेल तर पूर्ण प्रमाणपत्रासहित प्रॅक्टिकल ऑनलाईन सगळा कोर्स आहे. दोन मोबाईल नंबर दिले, त्यावर संपर्क करा. ह्या ट्रेनिंगच्या संदर्भात निश्चित राहा. ही सगळी जी दुनिया चाऱ्याची वगैरे जी बनवली तुमच्यासाठीच बनवली, प्रयोग करून, अनुभवातून, अभ्यासातून या गोष्टीचा फायदा घ्या आणि तुमच्या शेळीपालनाला व्यवस्थित उंचीवर घेऊन जा. ही ह्या अट्टहास कशामुळे, दोन पैसे तर माझ्या मेहनतीचे मला मिळाले तो, पण तुम्हाला तुमच्या अडचणी येऊ नये. लोकांना लाखोची शेळीपालन बंद करावं लागले कशामुळे, ह्या छोट्या गोष्टीवर काम केलं नाही ना. तुम्ही शेळी समजून घेतली ना भाऊ, तुम्ही शेळ समजून घेतला, तुम्ही गव्हाणी समजून घेतल्या, तुम्ही पोल, पैप, लोखाड, बांबू समजून घेतले, शेळी कधी समजून घेणार आहेत? मग शेळी समजून घ्यायची असेल तर एकदा माझ्या ऑनलाईन कोर्सला जॉईन व्हा आणि प्रॅक्टिकलसाठी या ना, तुमचाच फार्म आहे, कधी बी हजर व्हा. मी पत्ता सांगितलेला आहे, मुक्काम गोविंदपूरवाडी, तालुका जिल्हा परभणी, ह्या सगळ्या गोष्टी सांगा. अजून काय अडचण आहेत का मला सांगा, व्हॉट्सअपवरती सांगा किंवा कमेंट करून सांगा. ठीक आहे, धन्यवाद.